श्रोते हो नमस्कार, मी अनघा व्यंकटेश ज्योतिष या माझ्या चॅनेलवर आज आपण ऐकणार आहोत नवनाथ कथासाराचा अतिशय शक्तिशाली चौथा अध्याय, जिथे मच्छिंद्रनाथांचा तेजस्वी पराक्रम, अष्टभैरवांचा संघर्ष, देवी हिंगुळाचे दर्शन आणि अद्भुत दिव्य लीला अनुभवायला मिळते. ही सिरियल त्यांच्यासाठी आहे ज्यांना रोज पारायण करायची इच्छा आहे पण वेळ नाही किंवा शारीरिक आरोग्याच्या अडचणी आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी दिवसागणिक अध्याय स्वतंत्रपणे अपलोड करत आहे. श्रवण भक्ती तुमच्या घरी सतत घुमत राहो हीच माझी इच्छा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणानिधे, आगम अगोचर विशाळ बुद्धे, सकळ मुनिमान सहृदय वृंदे, उदयान वाटे आनंदाचे. हे योगीमान सरंजनी, पंढरीशा मूळ पीठनी, पुंडलिकाचे आराध्य स्वामिनी, उभी अससी विटेवरी. सौम्य दिससी परिनिटक, बहुत ठक चित्त चालक, भक्तमान सभा व हारक, छिनाल सकृत उरोनेदी. पहा कैसी बका समान, नासाग्र भागी दृष्टी देऊन, कोणी म्हणेल गरिबावान, चांगुलपण मिरवितसे. परीही अंतरीची खूण, नरहरी मालू एकची जाणे, भक्तीविषयी लंपट वासना, मना माझी हुटहुटी. सुकर्म हृदया घालून हात, युक्ती प्रयुक्ती काढून घेत, पुढे पुढे होऊन कार्यार्थ, आपुले त्या संपादी. पहा दामाजीचे दाय घन, गटकन गिळले अभिलाषून, कंगाल वृत्ती सोंग धरून, देव महार झाला असे. नरहरी सबळ सुवर्ण कर्म, तयाच्या विषयी वरिला काम, भांडावे तो जन्म जन्म, शिवमौळी राहतसे. कुब्जा दादुला वाकडा तिकुडा, नाही म्हणे तिला झाला पुंडा, वृंदा पुरुषही जाडा, स्मशानवस्ती केलीसे. ठकवोनी मारिला काळ यवन, सोळा सहस्त्र दादुला होऊन, शेवटी न पावे समाधान, ब्रह्मस्थिती वारिलासे. चक्षु गोचर होत जे जे, ते मागू शके अतिनिर्लज्जे, सुदामाचे पृथुक खाजे, कोरडे न म्हणे सहसाही. काय वरिला मृत्यू दुकाळाने, द्रौपदीची खाय भाजीपाने, हात ओढवूनी लाजीरवाणे, मिटक्या मारुनी भक्षितसे. शबरीची बोरे उच्चिष्ट पाहून, न म्हणे बक्षी मन लावून, चोकियाचा पदार्थ गोड पाहून, हृदासहित सारितसे. नामा बाळ ठकवूनी त्वरित, नैवेद्य भक्षित हातोहात, तस्मात किती दुर्गुणात सद्गुणांचे आणावे. असो ऐसे परमठकणी, येऊनी बैसली ग्रंथश्रेणी, मम चित्ता ते समूळ घेऊनी, पायापासी ठेवीतसे. असो तिचे वरदे करून, श्रोते ऐका आता कथन, श्री मच्छिंद्र योगी पूर्ण हिंगळा कारणी संचरला. मागील अध्यायी कथन मच्छिंद्र मारुतीचे युद्ध होऊन शेवटी प्रीती विनटून हिंगळाख्य स्थाना पावले. ती ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती तेथे जाऊन द्वारापती मच्छिंद्रनाथ पोचले. तव ते द्वार पाहता शेती उंच बाहू सार्धशत औरस चौरस षडशत विराजलेसे द्वार ते. ते द्वारी प्रचंड अष्टभैरव महादेंड त्यांनी नाथपंथ पाहुनी वितंड चित्तांत कामना उदेली. नागपत्र अश्वस्थ ठाई मच्छिंद्रनाथ हा गोसावी नेमचरणी विद्या प्रवाही प्रसन्न केले देवा ते. तरी शाबरी विद्या कवित येणे केले वरद स्थित तपिते प्रांजळ कायस्थ केवी झाले ते पाहू. ऐसा काम धरुनी पोटी युद्ध रीतीच्या सुखालोटी अष्टही भैरव एक थाटी प्रत्यक्ष झाले द्वाराते. अंगे नेमुनी संन्यासरूपा देह पंकजा दावुनी तद्रूपा म्हणती महाराजा योगदीपा कोठे जासी ते सांग. एरू म्हणे शक्ती दर्शन घेणे उदेले अंतःकरण तरी तुम्ही आहात संन्यासधाम तुम्हा जाणे आहे का. तव ते म्हणती जोगिया एक आम्ही येथेच स्थायिक भगवती काजा वरदायक द्वारपाळ म्हणवितो. तरी येथे कामना स्थित दर्शनार्थ कोणी येत तरी पाप पुण्य पुसोनी त्या प्रत मार्गा परियोजितसे. अगा पुमासा प्राणी शब्दरचने दिसून येता चित्तकामने त्या प्रसादुनी अंबा दर्शने सिद्ध करतो महाराजा. आणि पापकलह अर्थ धूर्जटी आमुते दिसोनी येता दृष्टी त्यासी मागे परतवूनी राहटी तो पुरुष दर्शनासी मिरवेना. तस्मात वागोत्तराचे देठी प्रसाद मिरवला हो शेवटी तरी त्व कामना उदेली पोटी अंबा दर्शनी मिरवावे. तरी महाराजा योगद्रुमा पापपुण्याचा झाडा आम्हा दर्शवोनी दर्शन कामा स्वस्थ करी रती सुखा. अंतरी आला अर्थ कर्दप ते येथे करिता काही लोप तरी संचार करिता द्वार माप मध्ये अटक महाराजा. द्वार साकडे होते अतिसान गुंते करिता अनूर्त भाषण मग त्या ते मागे ओढून पूर्ण शिक्षा दावितो. तस्मात तुमची कर्म राहटी झाली जैसी महिपाटी ती ते दर्शवुनी वागदिवटी दर्शना ते दर्शिजे. एरू म्हणे द्वारस्थ बापा आम्ही नेनो पुण्य पापा कर्म सुकर्म अर्थ कदर्पा ईश्वरी अर्थी केली असे. जैसे या लहराभास उभय नातळे त्या सुखास हर्षदरारा सावधपणास ठाई ठाई मुरतसे. तो नौका सरिता तोही जात दो थडी रुख दिसती पळत दो थडींचा बा एक साक्षीवंत रुखा पळ नेनेची.
की तो व्यक्त बहु घटक्षिती अंतर्दिवटा बहु गभस्ती परी त्यासी सदा दीप्ती नयनी मिरवे महाराजा. तुटून नीती पुण्यद्रुमा आम्ही नेनो पाऊली उगमा तव ते म्हणती नेत्र नरेंद्रोत्तमा बोल बोलसी हे काय. जगी जन्मोन्मय देह धरिल्या पोटी कर्मा कर्म उभे राहटी मिरवले हे प्रपंच हाटी पदार्थ सवे हे दोन्ही. तरी बातायाच्या गृह कपाटी ना तळपे ना मिरवे शक्ती तरी आता लोपुनी कर्माप्रती अर्थ तुझा सरेना. जैसे वेचिल्या वाचून धन नातळे कदा हाटीचे कण तरी कर्मा कर्म जल्पल्या विन अर्थ तुझा सरेना. तरी प्रांजळ वचन प्रवाही काम सरिता मिरवल्याही तेने दर्शनी अंबापायी संग माते मिरवेल. ना तरी गौण धरुनी पोटी वदता अर्थ न लाधे जेठी प्रांजळ वदकी शेवटी फिरुनी जाशील माघारा. तुवा प्रांजळ वदल्या विण करून देऊ तुझे गमन बहुचावटी जल्पल्यान शिक्षा पावसी येथे तू. ऐसे ऐकिता मच्छिंद्रनाथ म्हणे शासनी उदेला आदित्यसुत तेथे तुमची शक्ती अद्भुत केवी वर्णू मशक हो. जो महाप्रलय भद्र रुद्र तो ग्रासुनी बैसला मुखचंद्र तेथे तुमची कथा महेंद्र काय असे मशक हो. ऐसे एकता मच्छिंद्र गोष्टी परम क्रोधाची झाली दाटी मग ते अष्टभैरव थाटी एकदाची उठावले. जैसे अफार विधान थाटी अवळा सांडूनी उबला कोटी प्रदीप्त होऊनी सांगे गोष्टी महाखगी जाऊनिया. तन्याये अष्टभैरव मांडिते झाले युद्धपर्व कोणी त्रिशूळ परशु गांडीव टणत्कारिले ते समयी. तो परजोनी असीलता मद्गुल गुरु ज्या परम कठीणता अंकुश बरची मांडू असता चक्रे चालती उद्देशे. गदा दारुका यंत्र अचाट भाले गुप्ती कुठार बोथट ऐशी शस्त्रे तीव्र अचाट करी कवळुनी उठावले. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ भस्म झोळी ओपिता हस्त जय जय श्री गुरुराज दत्त म्हणून भस्म करी कवळुनी. दाही दिशा मंत्र गौरव विभूती चर्चूनी आपुला भाव म्हणे मित्रा वरुण देव सिद्ध असोद मम काजा. अश्विनी वरुण अग्नी वात धर धरा मरादी वज्रनाथ गणगंधर्व तरंगिणीवत सिद्ध असतो आम्हाते. बुद्धी सिद्धी योगी अपार ब्रह्मांडात नांदणार त्या सर्वांते नमस्कार साह्य असुते आमुते. ऐसे जल्पुनी मंत्रशक्ती प्रेरिता दृढ झाली विभूती युद्ध समारंभ क्षिती आमंत्रिले सर्वांसी. मग वज्र पंजर प्रयोग भूती धरास्त्रे नेमुनी शुक्र दैवती मंत्र प्रयोग सबळ शक्ती भाळी विभूती चर्चितसे. तेणे शरीर वज्राहून ते समी झाले अतिकठीण मग म्हणे मच्छिंद्रनाथ पूर्ण कार्य साधा आपुले. या वया ते कराला आळस तरी मातृपितृ शपथेस गुरु धिक्कारून निर्बळ यश मुखा काळे करालगी. मग जिने संदेहरूपी मिरवणे येथे मम कदर्पी उडी सांडोनी कोरडे कुपी प्राण त्यजावा हे बरेच. ऐसी एकता वज्रपाणी पेटला सबळ जेवी अग्नी. मग शस्त्रे शिखा नात विधानी कवळू पाहती ग्रासावया. जे अष्टभैरव भद्रकाळ शस्त्रे सोडिती उतावेळ म्हणे येथे यांचा काळ चिता भस्मी मेळवा. मग नाथ शरीरा लक्षुनी अष्टशस्त्रे प्रेरित पहार अनिष्ट त्रिशूळ फरशते नीट दणाणीत अंगाते. अंकुश परज गुर्ज मुद्गुर मांडू गदा भालचक्र गुंफी खंजीर बरची असील सबळ प्रहारे प्रेर भेदिती. परितो शस्त्रे मच्छिंद्रनाथ तृणप्राय सकळ मानित शस्त्रवृष्टी घनवर्षत मच्छिंद्र पर्वत झालासे. ऐसे होता ते अवसरी निर्विघ्न दिसती ते शस्त्र. मग परमकोपे गांडीवास्त्र सज्ज करीते पै झाले. ऐकी निर्मिला वातशर दुजी निर्मिला कामास्त्र तीव्र तिजे निर्मिले वासव अस्त्र महाशक्ती आगळीते. चौथी योजिले नागास्त्र बंधन जे महातक्षकाहुनी दारुण. पाचवे ब्रह्मास्त्र प्रवीण शापादपी विराजे. सहावे रुद्रास्त्र प्रलय प्रलयकाळ की भक्षू पाहे ब्रह्मांड सकळ. सातवे दानवास्त्र सबळ असंख्य राक्षस मिरविती. आठवे कृतांतास्त्र कठीण प्रेरिता पावती मृत्यू काळ नाम प्रचंड हस्त पाश कवळून असंख्य स्थिती मिरविती. ऐसे योजनी शरार्णव मांडिते झाले प्रळय पर्व पर्व. शस्त्रास्त्री मंत्र गौरव दैवता शक्ती आराधिल्या. ऐसे योजिने गांडीवा गुणी प्रेरिते झाले अष्टही शनी. मग ते अस्त्र भ्रमता गगनी प्रळयकार ओढवला. वातास्त्राची प्रलयगती महापर्वत स्वर्गपंथी वायुचक्री भ्रमण करीती अर्की कापार्स जेऊता. कामास्त्र परमकठीण उर्वशीचे चांगुलपण अन्यदारा करवीत गमन मच्छिंद्र जती ये कृती. त्याही परमसुंदर खाणी पाहता काम मूर्छनी देवदानव मानव ध्यानी जपी तपी लागती. वासव शक्ती अतिप्रौढी तेज प्रवेशता पडे ब्रह्मांडी मित्रता पाहुनी घालणे उडी उरली नाही मागुती. ती शक्ती होता प्रगट शब्द करी कडकडाट तेने उचलू पाहे ब्रह्मांडपीठ धरा कंप दाटला. शेष दचकला आपुले मनी उंचावीतसे ग्रीवा मूर्धुनी कूर्म पृष्ठी सरसावुनी भये कापे चळचळा. वराह उंचावुनी दत्त म्हणे धरा होती रसा व्यक्त दिग्गज भयभीत चित्त सैरा धावती दश दिशा. अस्त्रे नोहे प्रळय अचाट की प्रळय रुद्राचा हळहळाट विमानयानी पाहे सुभट त्या पळता समजेना. तेज पाहता सत्य अद्भुत गंधर्व झाले मूर्छागत. तार तारांगण होता चंद्र लपवी मुखाते. सूर्य वरुणा करी दाटी म्हणे राहे खगापोटी. वेगी प्रळय जेठी जगा माझी मिरवला. शिव झाला भयातुर रक्षा कपाटी गिरिकंदर. ऐसा प्रळय होता अपार ठाई ठाई पडताती. त्यात नागास्त्र विष पल्लव सरणी प्रगटता विषाची प्रेरणी. अघटित तेथे जाहले करणी आली विषाची मूर्छता. होता ब्रह्मास्त्र शापादिक त्यात प्रवेशला रुद्रास्त्र पावक. तो शने जाळू पाहे सकळीक ग्रासीन म्हणे ब्रह्मांड. त्याते साह्यार्थ दानवास्त्र झाले भयानक बहुधा रक्षस धावले. तैशात काळास्त्र परमशिरले प्राण हरू लोकांचा. ऐसी प्रलयाची होता मांडणी मच्छिंद्र देखता नयनी. मग नव अस्त्र शक्ती मंत्रे जपुनी विभूतीचे सोडितसे तेने अस्त्र विचक्षणी. कैसे एका प्रतापखानी वात अस्त्राचे पुढे जाऊनी पर्वतास्त्र विराजले. यावरी कामास्त्रा पुढे जाऊनी संचरले अस्त्र विरक्त धडपडुनी. तेने कामास्त्र बापुळे होऊनी पाठी देऊनी पळतसे. वासव शक्ती अतिदारुण तिचे पुढे झाले मोहन. तेने महंता गेली पळून वासव शक्तीची सर्वस्वे. नागास्त्राचे पडीपाडी खगेंद्रास्त्र घाली घडी. सकळ नागांची झुपडी दाडे खाले रगडिते. यावरी ब्रह्मास्त्र प्रळयानळ यास्त्र अस्त्र उरो नेदी केवळ. शांती वरुण वाचे सफळ आशीर्वचन नाथाते. यावरी रुद्रास्त्र उरो नेदी केवळ. तया पुढे धाडिले कार्तिकेयास्त्र बाळ. येताची सर्व अंग झाले शीतळ कोप शब्दांदित बुडाल्या. दानवास्त्रा नाही मिती त्याची मच्छिंद्राचे देवास्त्र करी शांती. सकळ त्या ते पाहुनी जाती अंतरिक्ष स्थानी आपुल्या. यावरी काळास्त्र ग्रहण तेने संजीवनी अस्त्र पुढे पाहून मागो मागे पाश घेऊन निर्लज्जपणे पळताती. ऐसी अष्टनिवृत्ती करुनी पावली सकळ शांती. यावरी जे अस्त्र उरले नवमे नववे मिती तयाची ख्याती परिसावी. ते वातास्त्र अर्क प्रचंड प्रवेश करता भैरवपिंड. तेने विकळ झाले अष्टधेंड चलन वलन विसरले. प्रथम वासव शक्ती प्रगट होता दणाणा उठला ब्रह्मांडी समजता. तो प्रळय नाद अंबा एकता परिचारिका धाडीतसे. त्या परिचारिका एक एकाकिनी कोटीच्या मुंडा लावण्यखानी शंकिनी डंकिनी योगिनी जळदेवता पातल्या. चंडा रंडा मुंडा कुंडा मंडा वंडा आणि वितंडा ऐशा वर्णीला किती तोंडा अष्टराष्ट्री धाविन्यल्या. परी पूर्वी पाच साती समाचारा आल्या सती. त्याही पाहुनी प्रळयगती सकळ समुदाय तो आणिला. त्याही चामुंडा तीव्र थोर शस्त्रास्त्रे करीती मार. परितो सुभट मच्छिंद्र निवारित अस्त्राने. असो वातास्त्र आकर्षणी अष्टभैरव गेले क्षीण होऊनी. प्राण विकळ देहधरणी निश्चेष्टित पडियले. यावरी एक क्षणी चामुंडा भार तयांचा कैसा झाला विचार. भूलीक मोहनास्त्र कामशरी योजिले. तव ते अस्त्र प्राबल्यवंत सर्वांच्या संचरित ते देही गुप्त.
तेणे क्षणिक होऊन मूर्छित पिशाच्या समान भ्रमताती. कोणी वाद्ये घेऊन नाचती, कोणी उगीच टाळ्या पिटती, कोणी खगी तंद्री लाविती, कोणी हसती गदागदा, कोणी म्हणती विमान आले, कोणी उग्याच डोलती डोले, कोणी धावती मही पाऊले, पळता उलथोनी पडताती, कोणी उगेचे स्पुंदोन रडती, कोणी गोंधळी गायन करती, कोणी रानो रान भ्रमती बा आई बया म्हणून, कोणी लोळती धुळीत, कोणी मृत्तिका उधळीत, कोणी उदो उदो म्हणत, कोणी रडता पडताती, कोणी निचेष्टित पडता धरणी, मक्षिका गोंगाट करीती वदनी, कोणी उग्याच शिव्या देऊनी विवाद करताती नेपुरे, कोणी भेटती दाटती प्रेमे, कोणी काष्टची उभवती सप्रेमे, नाना खेळ स्त्रिया उगमे पुरुष नावी होताती, कोणी फेडूनी नेसते वसतन वृक्षाने सवती गुंडाळून, कोणी कवळूनी करी पाषाण स्तनपान करीती त्या, कोणी काढूनी चोळी चिंदोटी त्यांची नेसती लंगोटी, अंगाचर चून भस्म चिमुटी भोपळा नरोटी कवळूनिया, कोणी ऊर्ध्व करोनी हस्ती अलक म्हणोनी भिक्षा मागत, कोणी शृंगार काढून निश्चित पाषाणाते लेवविले. ऐसा होता चमत्कार त्यात काय करीनाथ मच्छिंद्र, विद्या गौरवी पर प्रहर तया माझी संचरवी. ते अस्त्र चपळ सबळवंत वसने आसुडुनी त्वरित नेऊन या गगनपंथी अंबराते मिरविली. मग त्या सकळ नग्न होनी नृत्य करती सकळ अवनी, त्याही सकळ आणि मच्छिंद्र मुनी मायास्त्राते जल्पतसे. तेने करून अपार पुरुष सर्व भूषणी महादक्ष निर्मुनिया नाथ प्रत्यक्ष समोर संचार करवितसे. ऐसे करुनी दृढ राहटी स्मरणास्त्र जल्पले होटी, तेने करुनी सर्व गोरटी देहाप्रती पातल्या. देह स्मरणी होता स्थित आपण आपणा सवे पाहत तो नग्न शरीरी केशमुक्त परमलज्जित मग त्या झाल्या. भोवते पाहती दृष्टी करून तो अपार पुरुष देखिले नैनी, तेने फारच लज्जित होऊनी पळती सैराट नग्नची. तो पळत पळत सहज नैनी भैरव पाहिले अनवस्थान, कंठी उरलासे प्राण रुधिर अवनी सांडितसे. आणिक पाहिले नेत्रश्वेत्री मग पळूनी गेल्या जेथे भगवती. अंबिका पाहुनी नग्न समस्ती आश्चर्यचित्ती करीतसे. म्हणे का हो ऐसे केले, कोणी तुम्हा ते नागविले? एरी म्हणती सकृत संपले, म्हणून अवस्था हे झाली. माय ओ माय जोगी आला, कोणी कडोनी जाणो आम्ही त्याला, तेने करुणी अवस्था आम्हाला प्राण घेतला भैरवांचा. आता जननी काय उरले, तुम्ही स्वस्थान सोडा वाहिले, ना तरी दशा पूर्ण पावाल आम्हा दिसते जननी ये. भैरवासारखे वीर धुरंधर तयांचा प्राण कंठावर उरला असे बरवा विचार आम्हा लागी दिसेना. तो जोगी नव्हे माया जननी सूत प्रसवला दुसरा तरणी, पूर्व भयाची आता मांडणी जगा माझी मिरवेना. की एकादश प्रळय रुद्र एकच शरीरे मिरवले भद्र, देव दानव नक्षत्र चंद्र आम्हा वाटीते ग्रासितो. की माये प्रळय विजेच्या स्थानास आजीच आली धरुनी यास आप तेज मही वायू आकाश ग्रासील ऐसे वाटत असे. तरी आता वेगी माये या स्थानाते आचवावे, कोणे प्रकारे वाचवावे जीवित वापले जननी. ऐसे बोलिनी भयभीत कंपायमान बावऱ्या होतो. कोणी बोलता चाचरा घेत आला आला म्हणून. ऐसी दीक्षा माय भवानी पाहुनी आश्चर्य करी मनी. मग स्वचित्तात पाहे शोधुनी कोण कोणाचा कोणता. तो तो महाराज कवी नारायण उपरिचर वसूच प्रियनंदन मच्छिंद्र नामे अवतार धरून जगामाजी मिरविला. ऐसे अनुनी स्वचित्तात मग सकळा लागी बसणे देत. पुढे घालूनी अबला समस्त बाहेर आली जगत्त्रय जननी. मग मच्छिंद्रापाशी येऊनी त्वरित बहुप्रेमाने हृदय दरित तेने पाहुनी जगजन्माते चरणावती लोटला. मग घेऊनी अंकी मच्छिंद्रनाथ म्हणे बा प्रताप केला बहुत, तरी भैरव प्राणरहित झाले सावध करी त्यासी. ऐसे एकूणी अंबिकावाणी प्रसन्न झाली चित्त भवानी. मग अस्त्रविद्या वाताकर्षणी काढून घेतली ते समी. ते जैसे दुग्धा माझी तोय काढून घेत हंस समयी. वाताकर्षण अस्त्र सदे काढून घेत ते क्षणी की पंचाक्षरे कौशल्ये प्रती मही मांदुसे काढून घेती. तन्याये विद्याशक्ती काढून घेत तो नाथ. किंवा सबुद्धी विचक्षण कार्य असता परस्वाधीन ते युक्ती प्रयुक्ती घेती करून प्राज्ञ बळे आपुलाले. असो ऐसे दृष्टांत बोले एरीकडे भैरव सावध झाले. चलन वलन सर्व संचरले जैसे तैसे शरीर. मग झाल्या विचक्षणी दिशा पाहती दृष्टी करुनी तो जगन्माता अंकी घेऊनी मच्छिंद्रा ते बैसली. मग ते अष्ट भैरव वीर येते झाले अंबिकेसमोर म्हणती अंबे प्रताप थोर मच्छिंद्राने पै केला. आम्ही याची युद्ध मांडणी घेऊ सकळ परीक्षा कडसनी. मग नागपत्र अश्वस्थाहुनी कथा वदले आंबे ते. नाग अश्वस्थाहुनी ऐकिता गोष्टी माता म्हणे हा धन्य धुर्जटी. मग मच्छिंद्रास म्हणे माझे दृष्टी प्रताप काही दावी का. जैसे पया माझी तोय शोषुनी घेत हंस पय तेवी आता युद्ध संदेह काढून दावी चक्षुते. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसे दाऊ कोणत्या अर्थ. माता म्हणे हा पर्वत आकांक्षा ते मिरविकी मिरवेल परी जेथील तेत म्हणे पुन्हा ठेवी मूर्तिमंत. ऐसे एकता मच्छिंद्रनाथ करी कवळी भस्माते. मग वायू अस्त्र फणी दैवत मंत्रजल्पे केले युक्त पर्वती फेकिता भस्म होत उदय वाताची जो झाला. वात मौळी कुद्रनंदन पर्वत मौळी शीघ्र वाहून वात चक्री करी भ्रमण चंड रथा समानकी. त्या ते उलथावया शक्ती आंबा पाहे आपुल्या चित्ती परिशेष मौळीची पर्वत माती दृढ असे ढळेना. मग मनी म्हणे हा धन्य नाथ जेणे ऐक्य केला पर्वत वात शत्र समरी ऐक्य चित्त मिरविलाही हे धन्य. पर्वत पूर्ण वातावरी तो वात मिरवी घेऊन शिरी. जैसा मत्स्य कोदरी येऊनिया दडला की व्याघ्र अजा नांदवटी नांदविले एका पेटी की उरग उरगारी सांगती गोष्टी प्रेम भावे मिरवूनिया तन्याये मच्छिंद्र केले धन्य सद्विद्येचे धाम रचिले. मग कुरवाळोनी म्हणे वाहिले पर्वता ते उतरिका. मग मच्छिंद्रे वात आकर्षून ठाईच्या ठाई नग उतरून ठेवून आंबेचे समाधान सद्विद्येने पै केले. यावरी नाथ आणि भगवती गेले अंबिका स्थानाप्रती तेथे राहून तीन रात्री पुसोनिया चालिले. मग आंबा प्रसन्न होऊन अस्त्रे दिदले त्या ते दोन स्पर्शास्त्र अस्त्र भिन्न प्रसादा ते निवेदिले. असो ऐसा प्रसाद घेऊन निघता झाला मातीसी नमून बारा मल्हारांचा मार्ग धरून जाता झाला तो नाथ. पुढे बारा मल्हारांचे कथन श्रोतिया सांगे धुंदी वदन नरहरी मालू नामाभिधान जगा माझी मिरवेतो. स्वस्ती श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर चतुर्थाध्याय सगुड हा अध्याय चौथा ओव्या एकशे त्रेसष्ट. श्री कृष्णार्पण मस्तू. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. श्री नवनाथ भक्तिसार चतुर्थाध्याय समाप्त हा. श्रोते हो, ही संपूर्ण नवनाथ कथासार ऑडिओ श्रवण मालिका मी खास तुमच्यासाठी बनवत आहे. जे रोज पारायण करू इच्छितात पण वेळेअभावी किंवा शारीरिक अडचणीमुळे, प्रपंचाच्या जबाबदारीमुळे करू शकत नाहीत, त्यांच्यापर्यंत नवनाथांचा महिमा पोहोचवा हा माझा मनापासून हेतू आहे. तुम्ही रोज फक्त हे अध्याय ऐका, घरात नाथांची कृपा अवश्य तुम्हाला मिळेल. श्रोते हो, हा चौथा अध्याय तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा. नवनाथांचा आशीर्वाद सर्वत्र पसरावा म्हणून हा व्हिडिओ शेअर करा आणि या मालिकेतील प्रत्येक अध्याय वेळेवर मिळावा म्हणून व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घंटा चिन्हावर क्लिक करा. उद्या आपण भेटू नवनाथ कथासाराच्या पुढील अध्यायात. नाथांची कृपा तुमच्यावर व तुमच्या परिवारावर अखंड राहो. जय नवनाथ.